कार्यकर्ते पुन्हा तुमच्याकडे येणार आहेत, नेमकं काय विषय आहे? कार्यकर्ते गेलेत की तुम्ही त्यांच्याकडे सोडलेत?
ते कार्यकर्ते जे आहेत ना, ते आता आताच नमी हौशेने आमच्यामध्ये सादर झाले होते, तर ते असे ओरिजिनल कार्यकर्ते नव्हते आमचे. आणि अशा वेळेला कुठल्या तरी बोलतात ना की बुडत्याला काडीचा आधार, तसा तो त्यांना वाटत असेल तर आम्हाला नाविलाज आहे.
विजय पाटील निवडून आल्याच्या नंतर तुमचं काम करतील?
नक्कीच होणार, कारण असा तसा उमे- माणूसच तसा ते.
हे कशावरून तुम्ही म्हणता? तुम्हाला का विश्वास आहे?
नव्वद टक्के समाजकारण करतोय व दहा टक्के राजकारण करतोय, तो माणूस नक्कीच समाजासाठी पाठबलीने उभा राहू उभा राहू शकतोय.
Hitendra Thakur यांनी आदिवासींसाठी खरंच काय केलं नाही का?
आदिवासी मुलांनी कुठेही मॉलमध्ये जाणं किंवा इतर ठिकाणी जाण्यासाठी तुम्ही थोडक्यात आम्हाला कमी लेखताय, परंतु विजय पाटील साहेबांनी जो आम्हाला प्रतिसाद दिला आणि ती जी शाळा बनवली ती अ, वातानुकूलित आणि अ, पहिले डिजिटल शाळा म्हणून पालघर जिल्ह्यामध्ये नावारूपाला आली आणि तो जो गाव आहे हा शंभर टक्के आदिवासी आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आपल्याला पाहायला मिळते. सर्वाधिक गाजलेला महाराष्ट्रातील विधानसभा क्षेत्र असेल तर तो म्हणजे वसई विधानसभा क्षेत्र, कारण या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा Hitendra Thakur यांच्या विरोधात काँग्रेसचे विजय पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात आहे. आपण जर पाहिलं तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर विजय पाटील यांनी सर्व घराघरात जाऊन लोकांची कामं केलेली आहेत. त्याचबरोबर ज्या वेळेला देशामध्ये करोनासारखा संकट आला होता त्यावेळेला त्यांनी त्यांची तिजोरी खोलत तमाम नागरिकांची कामं केली होती. त्यांना वॅक्सिनेशन असेल, त्यांच्या आयसोलेट सेंटरचा विषय असेल, सर्व कामं त्यांनी मार्गी लावली होती आणि कुठे ना कुठेतरी दोन हजार एकोणीस नंतर विजय पाटील हा लोकप्रिय चेहरा झालेला. आज आदिवासी संघटनेने विजय पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. जाणून घेऊया आपल्यासोबत आदिवासी संघटनेचे काही कार्यकर्ते आणि नेते आहेत. दादा, नाव सांगा तुमचं.
किरण गायकर.
आज तुम्ही विजय पाटील यांना पाठिंबा देण्यामागचं नेमकं काय कारण आहे?
नेमकं कारण म्हणजे सर्वात आधी त्यांनी वसई तालुक्यातील एकोणतीस गावांचा जो प्रश्न घेतला आहे, ज्या पेसा क्षेत्रामध्ये आहेत, त्याबद्दल हा महत्त्वाचा पाठिंबा आम्ही त्यांना देत आहोत.
एकोणतीस गावचा जो काही मुद्दा असेल त्याच्यामध्ये काही जो भाग आहे तो आदिवासी क्षेत्रामध्ये येतो. पेसा ग्रामपंचायतीमध्ये कुठे ना कुठेतरी महानगरपालिका हात टाकू शकत नाही, परंतु हितेंद्र ठाकूरांनी तुमच्या समस्या कधी निवारण नाही केलं का?
नाही केल्या.
Hitendra Thakur आले होते का तुमच्याकडे?
या समस्यांबद्दल तरी त्यांनी कधी हे नाही केले, समाजाला धरून नाही चालले ते.
मग आदिवासी समाजासाठी हितेंद्र ठाकूरांनी काहीच केलं नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हा तर मुद्दा तेथे येथील लोकांनाच माहिती आहे, ठीक आहे, कारण यामध्ये आपण हे नाही केलेले, तेवढे इंटरफेअर नाही केलेले, परंतु आदिवासी सेना जी माझी संघटना आहे आता, तो हा मुद्दा घेणार आहे आणि
मग तुम्हाला वाटतं की विजय पाटील निवडून आल्याच्या नंतर तुमचं काम करतील?
नक्कीच होणार, कारण असा तसा उमे माणूसच तसा ते.
हे कशावरून तुम्ही म्हणता? तुम्हाला का विश्वास आहे विजय पाटलांवरती? तुम्हाला का विश्वास आहे?
नव्वद टक्के समाजकारण करतोय व दहा टक्के राजकारण करतोय, तो माणूस नक्कीच समाजासाठी पाठबलीने उभा राहू उभा राहू शकतोय.
खरं आहे आणि या गोष्टीशी आपण पण सहमत आहोत. दादा, Hitendra Thakur यांनी आदिवासींसाठी खरंच काय केलं नाही का?
अ, सर, मी एक सांगू इच्छितो की जसं आमचा आदिवासी समाज वसईमध्ये जो मागासलेला आहे तो खूप वाईट परिस्थिती वाटते की त्याला कुठेही स्थान मिळत नाही. आज विजय पाटील साहेब सारखे माणसं आमच्या गावाला लाभलेत. त्यांनी आमच्या गावासाठी जे केलेलं आहे की जी शाळा बनवली आमची जिल्हा परिषदची, त्या शाळेच्या डोनेशनसाठी आम्ही सगळ्या लोकप्रतिनिधी फिरलो, इव्हन आम्ही पालकमंत्र्यांपर्यंत फिरलो. तिथे आम्हाला असं सांगितलं की आदिवासी हा मुलं जे आहेत, तुम्ही जे आम्हाला प्रस्तावना सांगितले की आदिवासी पाड्यावरची शाळा जर तुम्ही काचेचे दरवाजे सांगितले, काचेच्या खिडक्या सांगितल्या, तर तिथले आदिवासी मुलांना काच लागेल हाताला. म्हणजे याचा अर्थ असा की आदिवासी मुलांनी कुठेही मॉलमध्ये जाणं किंवा इतर ठिकाणी जाण्यासाठी तुम्ही थोडक्यात आम्हाला कमी लेखताय. परंतु विजय पाटील साहेबांनी जो आम्हाला प्रतिसाद दिला आणि ती जी शाळा बनवली ती वातानुकूलित आणि पहिले डिजिटल शाळा म्हणून पालघर जिल्ह्यामध्ये नावारूपाला आली आणि तो जो गाव आहे हा शंभर टक्के आदिवासी आहे. म्हणून आम्ही एक आदिवासी सेनेचे आमचे संस्थापक अध्यक्ष किरण गायकर साहेब, तालुका जिल्हा अध्यक्ष आहेत घाटाळ साहेब, माले साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाने आम्ही एक संकल्प केला की अशी जर व्यक्ती आपल्यासाठी जर निवडणुकीत उभे असेल तर आपण त्यांच्याकडनं सपोर्ट करूया आणि आपण त्याचं काहीतरी सोनं करूया ते आपल्या संधीचं.
दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये आदिवासी समाजाने पुढाकार घेतला, कॅथलिक समाजाने पुढाकार घेतला आणि एक नेते समोर आले, विवेक पंडित. विवेक पंडितांनी पण तुमच्यासाठी काय केलं नाही का?
सर, सांगायचं झालं तर जसं एकोणतीस गावांचा विषय होता त्या विषयावर ते आमदार म्हणून निवडून गेलेले, परंतु तिथे सुद्धा आमचा भ्रमनिरास झाला की जसं आमचं खोलांडा आणि कर्नाळ्यासारखी जी गावं आहेत इथे साधा पिण्याचं पाणी नाही, त्या पाण्यामध्ये टी सी एल पावडर टाकली जात नाही. मग जर अशी परिस्थिती असेल तर ही गावं महानगरपालिकेत मग कशासाठी पाहिजेत? लोकांकडनं तुम्ही टॅक्स बरोबर वसूल करताय, प्रत्येक गोष्टीवर टॅक्स घेताय, आरोग्य कर, शिक्षण कर, अग्निशमन कर, मग त्या सुविधा देणं हे कोणाचं काम आहे? तर आम्ही एक ग्रामस्थ म्हणून एक विनंती करतो की ही महानगरपालिका इकडनं निघालीच पाहिजे. आणि जो काही आमच्यावर अन्याय झाला एकोणतीस ग्रामपंचायतींवर, त्यातले जवळजवळ मला वाटते तेरा ग्रामपंचायती पेसा अंतर्गत येतात आणि पेसा ह्या ज्या ग्रामपंचायती आहेत ह्या केंद्राचा कायदा असल्यामुळे राज्य सरकार किंवा महानगरपालिकेने ढवळाढवळ करण्याची आवश्यकता नाही. तर आम्हाला निश्चितच वाटते की विजय पाटील साहेब जर निवडून आले आणि येणारच शंभर टक्के, तर ही गावं शंभर टक्के सुटणार हे आम्हाला विश्वास आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर एकोणतीस गावचा मुद्दा हा कळीचा मुद्दा ठरलेला आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये विवेक पंडित यांना गावकऱ्यांनी घवघवीत यश दिलं, परंतु दोन हजार चौदाच्या नंतर विवेक पंडित हे कुठेच दिसले नाही. आज भारतीय जनता पार्टीच्या स्नेहा दुबे ज्या विवेक पंडितांच्या सुपुत्री आहेत त्या रिंगणात उभ्या आहेत, परंतु तिथे देखील विवेक पंडित का नाहीत हा एक प्रश्न वसईकरांसाठी आहे. या सर्व विषयाशी आपण स्वतः जे काँग्रेसचे उमेदवार आहेत विजय पाटील यांच्याकडनं जाणून घेऊ.
तुम्ही एकेकाळी विवेक पंडितांना पाठिंबा दिला होता, त्यांना निवडून आणण्यासाठी तुम्ही जीवाचं रान केलं होतं, परंतु कुठे ना कुठेतरी पुन्हा एकदा वसईकरांचा भ्रमनिरास झाला. आता कुठे ना कुठेतरी विजय पाटलांचा विजयाचा जो रस्ता आहे तो दिसतोय, म्हणून कुठे ना कुठेतरी हितेंद्र ठाकूरांना टेन्शन आलेलं आहे. आता पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
भूमिका एकच आहे की एकोणतीस ग्रामपंचायतचा प्रश्न जो आहे तो मार्गी लागलेला आहे. त्या ग्रामपंचायती उघडल्या नाही आहेत. या आयुक्ताची त्याच्यामध्ये लबाडी आहे Vasai Virar आयुक्ताची, आणि ती लबाडी लवकरच आम्ही नाहीशी करणार आहोत आणि लवकरात लवकर त्या ग्रामपंचायती दरवाजे उघडे, कारण आमच्याकडे कारण आमच्याकडे कोर्टाच्या ऑर्डर्स आहेत आणि पेसा ग्रामपंचायतचे कायदेशीर आमच्याकडे हातात सगळे कायदे आहेत, तर त्या ग्रामपंचायती त्या सुटलेल्याच आहेत. पण एकच सांगतो की ज्यांना आम्ही एक शस्त्र हातात दिलं होतं आमदारकीचं, त्यांनी भ्रमनिनाश केला आणि वर जे नेहमी नेहमी बीजेपी पक्ष आहे तो जेव्हा पण त्या ग्रामपंचायत सुटायला आला की त्या बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांना सपोर्ट करून आणि तिथे कोर्टामध्ये नेहमी खो घालण्याचं त्यांनी काम केलं आणि त्या ग्रामपंचायती अडकून ठेवल्या. पण बारा वर्ष झाली आम्ही पण जिद्द सोडलेली नाही आणि आमच्या परीने शेवटी आम्ही पेसाचं शस्त्र शोधून काढलं आणि त्या पेसाच्या याच्यावरती जो सचिव आहे त्याला जी भीती दाखवली की जर तुम्ही ही ह्या तेरा ग्रामपंचायत सगळं जर नोटिफिकेशन काढलं तर तुम्हाला पेसा अंतर्गत तुमच्यावर कंटेम्पचं कायद्याच्या कंटेम्पचं केस करू. मग त्याच्यावर घाबरून त्यांनी नोटिफिकेशन कॅन्सल करण्याचं कोर्टामध्ये जे ॲफिडेविट करणार होतं ते रद्द केलं आणि त्याच्यामध्ये आमचा विजय झालेला आहे आणि त्या ग्रामपंचायती मोकळ्या झालेल्या आहेत.
तुम्हाला तिकीट मिळू नये म्हणून बहुजन विकास आघाडीने खूप प्रयत्न केले, त्यांनी त्यांचे देव देखील पाण्यात ठेवले होते, परंतु तुम्हाला तिकीट मिळाली तिथेच कुठे ना कुठेतरी आता बहुजन विकास आघाडीचं टेन्शन जे आहे ते वाढलेलं आहे. बहुजन विकास आघाडी आता एक वेगवेगळे वेगळे वेगळे तुमचे पक्ष फोडीचे किंवा तुमचे कार्यकर्ते फोडीचे काम करतात आहेत, परंतु आम्हाला सूत्रांकडून अशी माहिती मिळालेली आहे की ते कार्यकर्ते पुन्हा तुमच्याकडे येणार आहेत. नेमकं काय विषय आहे? कार्यकर्ते गेलेत की तुम्ही त्यांच्याकडे सोडलेत?
ते कार्यकर्ते जे आहेत ना ते आता आताच नमी हौशेने आमच्यामध्ये सादर झाले होते, तर ते असे ओरिजिनल कार्यकर्ते नव्हते आमचे. आणि अशा वेळेला कुठल्या तरी बोलतात ना की बुडत्याला काडीचा आधार, तसा तो त्यांना वाटत असेल तर आम्हाला नाविलाज आहे. कारण एवढं मोठं त्यांनी इतक्या वर्ष नेतृत्व केलं, आमदारकी केलं आणि या अशा छोट्या कार्यकर्त्यांना त्यांना जवळ घेणं मला तरी वाटतं की शोभत नाही त्यांना. कारण त्यांनी याचा विचार करायला पाहिजे की जे कार्यकर्ते कार्यकर्तेच नाहीत, ते एक हौशेने आमच्या कार्यकर्त्याजवळ उभे राहून कार्यकर्ते दिखावा करणारी माणसं आहेत आणि ती गेल्यावरती आम्हाला काही फरक पडत नाही.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर येणाऱ्या वीस तारखेला निवडणूक आहे आणि तेवीस तारखेला याचा निकाल आहे, परंतु विजय पाटील यांनी केलेले तमाम वसई विरारकरांची कामं ही कुठे ना कुठेतरी त्यांना फायदेशीर ठरणार आहेत. दोन हजार एकोणीस निवडणुकीच्या नंतर त्यांनी सातत्याने जो मतदारांशी जन जनसंपर्क आहे तो कायम ठेवलेला आहे. असं असताना दोन दिवसापूर्वी लाल बावटांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि आता तमाम जे आदिवासी संघटना आहेत, तमाम जे पक्ष आहेत, ते त्यांना पाठिंबा देण्यासाठी पुढे येतात आहेत. कुठेतरी वसईचं चित्र बदललं पाहिजे, वसईची संस्कृती जी आहे ती पुन्हा एकदा नव्याने उभारी घेतली पाहिजे, यासाठी कुठे ना कुठेतरी विजय पाटील यांचा खारीचा आणि सिंहाचा वाटा असतो. अशा नेत्याला निवडून देण्यासाठी आता वसईकर सज्ज झालेले आहेत. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.